क्लस्टर हा फडणवीस सरकार असताना घेतलेला क्रांतिकारी निर्णय होता. हा निर्णय का घेतला की शहरामध्ये उंच अशा अनधिकृत इमारती होत्या आणि त्या इमारतींना ज्यावेळेला त्या मोडकळीस येतील किंवा ज्या मोडकळीस आलेल्या आहेत, धोकादायक आहेत, त्यांचा पुनर्विकास कसा होणार, कारण या अनधिकृत बिल्डिंग आहेत आणि त्याच्यामुळे या इमारतींच्या लोकांना, रहिवाशांना देखील त्याच्यातून मार्ग निघाला पाहिजे. आणि निरनिराळ्या भागामध्ये असे जे काही इमारती आहेत तर त्याच्या दृष्टीने एक योजना आखली गेली पाहिजे, म्हणून हा क्लस्टर आला. आपण जे विचारताय की त्याच्यामुळे ठाणे शहरामध्ये जवळजवळ 44 आराखडे क्लस्टरचं वेगळं खातं आणि महापालिका मिळून त्यांनी आराखडे बनवले. आता प्रॉब्लेम हा आहे की योजना चांगली असते, परंतु त्याचं इम्प्लिमेंटेशन जे आहे त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे प्रॉब्लेम निर्माण होतात, अनेक प्रकारचे सोर्सेस, फोर्सेस हे काम करतात आणि त्याच्यामुळे सामान्य नागरिक जो रहिवासी तिथला असतो हा संभ्रमात पडतो. त्याला समजतच नाही की नेमकं काय मिळणार आहे, कसं होणार आहे, त्याचे इम्प्लिमेंटेशन कोण करणार आहे. आणि त्याच्यामुळे कालसुद्धा आम्ही आता सिद्धेश्वर तलावच्या भोवतीचं जे काही क्लस्टर आहे, हंसनगरच्या इथलं आहे, तर त्या ठिकाणचे 19 अनधिकृत परंतु 40 वर्ष जुन्या इमारतीतल्या रहिवाशांच्या प्रतिनिधी माझ्याकडे आले होते. त्यांनी सांगितलं की साहेब, आम्हाला या संबंधातल्या अनेक कुशंका आहेत, शंका कुशंका आहेत आणि याच्यासंबंधी आम्हाला महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा करायची आहे आणि अनेक ज्या आमच्या शंका आहेत त्या आम्हाला त्यांच्यासमोर मांडायच्या आहेत. तर म्हणून आम्ही त्या पार्श्वभूमीवर आज बैठक घेतली काल. त्या ठिकाणी क्लस्टरचे सर्व अधिकारी उपस्थित होते, अतिरिक्त आयुक्त महापालिकेचे उपस्थित होते आणि जवळजवळ 40 एक लोक प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि याच्यामध्ये मी आवाहन करेन आणि मी महापालिकेलाही सांगितलं की याच्यामध्ये क्लस्टर डिपार्टमेंटने थोडा का होईना हलगर्जीपणा केलेला आहे. लोकांना महापालिका आणि क्लस्टर खात्याच्या माध्यमातून जे अवगत करायला पाहिजे की ही योजना अशी आहे, याच्यामध्ये तुम्हाला इतकं मिळणार आहे, अशा प्रकारचे फायदे आहेत, अशा प्रकारे पुढे काही याच्यात दुरुस्त्या होऊ शकतात आणि या पद्धतीने ही प्रक्रिया जी आहे ती पुढे राबवली जाणार आहे. तर हे न होता डायरेक्ट बिल्डर या निर्णया आराखडे जे झाले आहेत त्या ठिकाणी बिल्डर आणि त्याचे सहकारी हे त्याच्यामध्ये घुसल्यामुळे लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आणि होतो, कारण की हे जे सांगतायत त्याला अधिकृतता नसते आणि जेव्हा खात्याचे डिपार्टमेंटचे लोक स्वतः त्याच्यामध्ये लोकांना सांगतात तर त्याला एक अधिकृतता असते, विश्वसनीयता असते आणि त्याच्यामुळे सगळा जो गोंधळ होता तो आता काल तर त्यांना सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती त्या ठिकाणी मिळाली. क्लस्टर डिपार्टमेंट देखील पुढच्या काळामध्ये परिपत्रक, फोल्डर की ज्याच्यामध्ये सगळी कायदेशीर माहिती असेल आणि प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन त्यांनी मिटिंगा घ्यायला पाहिजे, हे डिपार्टमेंटच्या लोकांनी करायला पाहिजे, बिल्डरने करता कामा नये. बिल्डरच्या प्रतिनिधी जे करतायत तर त्यांचा रोल जो आहे तो नंतर आहे. मुळामध्ये हेच त्यांना सगळं समजावणं हा पहिलं आहे. आणि त्याच्यामुळे मी महापालिकेला स्पष्टपणे सांगितलं की हे जर तुम्हाला सुरळीत करायचं असेल तर लोकांमधला संभ्रम दूर करा, लोकांना योग्य पद्धतीने मार्गदर्शन ठेवा. आणि आम्ही तर मिटिंग संपताना हे देखील त्या ठिकाणी जाहीर केलं की ज्या ज्या माणसाला, व्यक्ती अथवा समूह तर त्यांनी डेसिग्नेटेड अधिकारी देखील त्या ठिकाणी नेमलेत की कधीही त्यांना जाऊन ते विचारू शकतात आणि त्यांचा संभ्रम दूर करू शकतात.
सर, सिद्धेश्वर तलाव झालं, सिंहनगर झालं किंवा वाघाच्या बऱ्याचशा भागामध्ये डायरेक्ट सर्वे किंवा काही अशा गोष्टी केल्या जातात की ज्या पद्धतीने आपण सांगितलं की लोकांना विश्वासात घेतलं जात नाही किंवा लोकांना त्याबद्दल पूर्ण कल्पना दिली जात नाही, त्याबद्दल परत एकदा काय सांगाल?
नाही, त्याच्याकरताच लोकांना नीटपणे अधिकृतपणे सगळी डिपार्टमेंटच्या माध्यमातून जर माहिती दिली गेली पाहिजे, याच्यासाठी मी आग्रही आहे आणि मी त्या पद्धतीने महापालिकेला सुद्धा स्पष्टपणे सांगितलेलं आहे. हे काम बिल्डर आणि त्याची टीम यांनी पहिल्यांपासूनच करता कामा नये. त्यांचा रोल जो आहे तो नंतरच सुरू झाला पाहिजे आणि लोकांना ऑब्जेक्शन घ्यायला देखील मुभा असली पाहिजे, त्याचं हिअरिंग देखील असलं पाहिजे आणि ते त्यांनी सगळ्यांनी मान्य केलेलं आहे. त्याच्यामुळे <clears throat> रहिवाशांना माझं <clears throat> आवाहन आहे की याच्यामध्ये कोणीही अशा पद्धतीने पटकन तुमची घरं खाली केली आणि काम सुरू केलं असं होणार नाही. तुम्हाला अधिकार आहे आणि रहिवाशांच्या पाठीशी मी आहे. अनेक क्लस्टर जिथे जिथे प्रस्तावित आहेत <clears throat> त्या ठिकाणची लोकांनी मला ॲप्रोच केला आहे आणि रहिवाशांना जे सोयीचं आहे किंवा रहिवाशांना जे मान्य आहे ते रहिवाशांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम जे आहे ते मी करणार आहे. आणि निश्चितपणे या योजनेला निरनिराळी वळणं न लागता ही योजना योग्य दिशेने आणि योग्य पद्धतीने रहिवाशांना न्याय्य ठरणारी आणि संजीवनी ठरणारी देखील ही योजना प्रत्यक्षामध्ये उतरली पाहिजे आणि त्याच्याकरता त्यांचा संभ्रम दूर होणं महत्त्वाचं आहे आणि म्हणून वेळोवेळी अशा प्रकारच्या मिटिंग ज्या आहेत त्याचं आयोजन जे आहे ते मी करत असतो.
सर, क्लस्टरच्या विश्वासार्हतेबद्दल काय सांगाल? कारण बऱ्याचदा विरोधकांकडून असा आरोप केला जातो की अजून क्लस्टरचं कोणतंही काम, ठोस काम किंवा एखादी क्लस्टरची इमारत किंवा एखादी वीट देखील रचली गेली नाही असा आरोप केला जातो.
नाही, याच्यामध्ये हा आरोपामध्ये आणि लोकांना जो काही शंका आहे, कारण हे खरं आहे की प्रत्यक्ष अजून आपल्याला एकही आराखडा समोर यशस्वी झाला आहे आणि त्या ठिकाणी लोकं राहायला गेलेले आहेत हा अजून बघायला मिळालेला नाही. पण ते बघायला मिळाल्यासाठी जी काही गोष्टीचं इम्प्लिमेंटेशन करायला पाहिजे ते होत नाही आहे. त्याच्यामुळे हा सगळा संभ्रम निर्माण होतो. लोकांमध्ये समज, गैरसमज, समूहासमूहामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आणि अनेक सोर्सेस फोर्सेस त्या ठिकाणी काम करत असल्यामुळे तर ते जर दूर करायचे असतील तर थेट क्लस्टरचे अधिकारी आणि त्यांचे प्रतिनिधी, महापालिकेचे अधिकारी आणि थेट त्या ठिकाणचे रहिवासी असा संवाद, अशा प्रकारचा माहिती त्यांना मिळणं हे आवश्यकता आहे. त्याच्यातून विश्वसनीयता निर्माण होईल आणि त्यानंतर जो कोणी विकासक असेल त्या विकासकाचा रोल जो आहे तो त्यानंतर सुरू होईल.
सर, काय सांगाल ठाणेकरांना याबद्दल, काय आव्हान कराल, काय माहिती द्याल?
नाही, मी ठाणेकरांना नक्की सांगेन की आपण कुठल्याही अफवा असतील किंवा कुठलीही प्रलोभनं असतील किंवा कुठल्याही प्रकारची चुकीची माहिती असेल त्याला आपण बळी पडू नका.
क्लस्टरच्या संबंधामध्ये ज्या ठिकाणी क्लस्टरची योजना जी आहे ती त्यांनी आखलेली असेल तर शेवटी तुमचा फायदा जर असेल तर तुम्ही स्वीकारत असता, त्याच्याकरता अजून कोणी काही तुम्हाला येऊन सांगायची गरज नाही. आणि त्यामुळे ती योजना नेमकी कशा पद्धतीने त्या ठिकाणी इम्प्लिमेंट केली जाणार आहे त्याची माहिती जी आहे ती एकतर तुम्ही त्या खात्यामध्ये जाऊन घ्या आणि क्लस्टर डिपार्टमेंटला देखील मी स्पष्टपणे सांगितलं आहे की त्यांनी देखील त्या त्या ठिकाणी जाऊन लोकांना लेखी स्वरूपामध्ये, परिपत्रकाच्या स्वरूपामध्ये, फोल्डरच्या स्वरूपामध्ये सरळ सोप्या भाषेमध्ये कळेल अशा पद्धतीचं त्यांनी लोकांना त्याचं वाटप केलं पाहिजे आणि प्रत्यक्ष तिकडे जाऊन त्यांनी देखील संवाद करायला पाहिजे. आणि तुमच्या कार्यालयात जर कोणी व्यक्ती आणि समूह आला तर त्याच्या देखील शंका ज्या आहेत त्या तुम्ही त्यांचं निरसन केलं पाहिजे. तर त्याच्यामध्ये शास्त्रशुद्ध पद्धतीने रहिवाशांना देखील अवगत झालेलं असेल आणि मग त्या ठिकाणी ती योजना जी आहे ती करायची नाही करायची याचा सगळा दिशा जी आहे ती त्या ठिकाणी ठरू शकते.